या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आगमन कार्यक्रमाच्या निमित्तानं झालंय. आदरणीय फडणवीस साहेबांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करते. आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत मंचावरती केलं जात आहे. आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय भीमरावांना तापकीर, आदरणीय शंकरभाऊ जगताप, आदरणीय सर्व अतिथीजन रासने परिवार आणि अरगडे परिवाराला या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते, तेजस्विनी आणि विनीत यांना शुभेच्छा देण्यापूर्वी आजच्या सोहळ्याचं एक औचित्य आहे. एक सफाई कामगार ताई आहेत, त्यांनी काही दिवसांपूर्वी त्यांना सापडलेली 10 लाख रुपयाची रक्कम प्रामाणिकपणे ही परत सुपूर्त केली. म्हणून माझी विनंती आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना की आपण त्यांचं गोड कौतुक या निमित्तानं करूयात आणि त्यांच्या प्रामाणिकपणाला सलाम करूयात. मी ताईंना पुढे येण्याची विनंती करते. मी अमितजी कंक यांना मंचावरती येण्याची विनंती करते. आदरणीय अंजुताई माने यांना विनंती करते, आपण कृपया पुढे या. मला वाटतं जगात सगळ्या बाजू एका बाजूला आणि प्रामाणिकपणा एका बाजूला. खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं ज्या पद्धतीनं आपले मुख्यमंत्री साहेब काम करतायत त्यांचाच आदर्श सर्व मंडळी घेतायत, अगदी सफाई कामगार महिला भगिनी सुद्धा. आणि म्हणून या मानेताईंच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचं गोड कौतुक अभिनंदन करावं तितकं थोडं. मानेताईंना मी पुढे येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्या वाजूयात आमच्या अंजुताई माने यांच्यासाठी. साडी चोळीचा सन्मान आणि रुपये 51,000 रुपयांची ही मदत आणि बक्षीस ताईंना या ठिकाणी दिले जात आहे. मी विनंती करते. आणि मी आता विनंती करते आदरणीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की आपण रासने परिवार, तेजस्विनी आणि विनीत यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद व्यक्त करावे.